खालची डांबरी.
हो, का- अं, काय म्हणणं आहे तुमचं या रस्त्याबद्दल?
नमस्कार, मी संदीप येवले, गाव गंगापूर बुद्रुक. या ठिकाणी कानशे ते गंगापूर खुर्द जाणारा रस्ता घाटेकरवाडीपर्यंत साधारणतः साडेसहा कोटी रुपयाचा या ठिकाणी पी एम जे एस वाय माध्यमातून झालेला आहे. परंतु काम होत असताना संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी माती मिश्रित मुरुम वापरून त्यानंतर क्रॉसिंग असेल किंवा असे पुलाचे काम असतील ती संपूर्ण निष्कृत दर्जात झालेली आहे. त्यांना वारंवार पत्रव्यवहार करून पुन्हा पी एम जे एस वायच्या ऑफिसलाही पण आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला असून साहेबांनी त्या माध्यमातून दखल न घेता कॉन्ट्रॅक्टरनी स्वतःची मजुरी दाखवून या ठिकाणी काम केलं. परंतु पहिल्याच पावसामध्ये या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था खूप दयनीय आहे आणि त्यामुळं हा एवढे पैसे शा शासकीय निधी खर्च करून तरी ह्या रस्त्याचं संपूर्ण काम या ठिकाणी निष्कृ निष्कृष्ट दर्जात झाला असून या ठिकाणी हे बघा, ह्या माती मिश्रित मुरुम या ठिकाणी वापरल्या गेल्यामुळं ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. साधारणतः आत्ता दोन महिन्यापूर्वीच हा रस्ता झालेला आहे, परंतु दोन महिन्यामध्ये संपूर्ण रस्ता हा निष्कृष्ट दर्जाचा असल्या कारणानं संपूर्ण दुरावस्थेत झालेला आहे. आणि आता निश्चितच आमच्या गंगापूर बुद्रुक असेल, खुर्द असेल, आपटी असेल, पंचक्रोशीतले वाड्यावस्ते असतील, आमच्याकडे ट्रायबल एरिया आहे आणि साधारणतः सहा सात हजार लोकसंख्या या ठिकाणी दोन्ही गावाची आहे. विद्यार्थी या ठिकाणी दोन अडीचशे विद्यार्थी बाहेरगावी शिकायला जातात असतात. याचा त्रास निश्चितच भविष्यात त्याला होणार आहे. त्यामुळे शासनाने दखल घेऊन याच्यावरती कठोर कारवाई करून आमच्या याची दक्षता घ्यावी. पलीकडे सुद्धा डायरेक्ट खड्डे पडले, त्यामुळे त्यांनी ते आखरावं लावलं, ते शास्त्रीचं शास्त्रीच्या तिथून लावलं.
शेती गाडी करवाडी.
वारंवार आज जवळजवळ पंचवीस वर्ष आम्ही गंगापूर दोन्ही गंगापूर खड्ड्यात काढतोय. वारंवार एवढा मोठा निधी कधी मिळाला नव्हता, तो निधी मिळाला आहे, पण कामाची दुरावस्था झाली, काम बरोबर झालेलं नाही. तरी शासनाने त्यांना तात्काळ लक्ष घालावं, नाही तर काही जागी गाड्या बिड्या म्हणजे खचण्याची गाडीसुद्धा पलटी होण्याची भीती आहे. तर ताबडतोब इकडे लक्ष घातलं पाहिजे शासनाने, किंवा कोण बिल्डर आहे त्याला जेव्हा कारवाई करून ताबडतोब दुरुस्त करून मिळाला पाहिजे रोड. हां, बाकी बा नाही तर बोलतोय आम्ही परत पडलंय मग इथं कोणी परत पाच वर्ष कोणी बघणार नाही. त्याच्यासाठी लवकरात लवकर जेवढं शासन लक्ष घालीन, मोठं सहा सात करोडचं काम आहे हे, हे जर परत आम्हाला खड्ड्यात घालीत असेल तर फायदा काय? मग एवढा खर्च करून आमचा उपयोग काय? म्हणून तात्काळ शासनाने लक्ष घालावं एवढंच मी त्यांना विनंती करतो. माझं नाव सुदामी येवले पाहिजे, जाऊ द्या, गंगापूर बुद्रुक. ओके.
गीता भरत तातकर, राहणार गंगापूर खुर्द येथील मी लोकनियुक्त सरपंच आहे. आमच्या रस्त्याचे काम अतिशय निकृ निस निस निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. अनेक ठिकाणी खड्डे खड्डे पडलेले आहेत. आम्ही पाठपुरावा करूनही कोणीही लक्ष कोणीही लक्ष देत नाही.
शासन लक्ष देत नाही.
त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे.
तुमची काय मागणी आहे?
आमचा रस्ता दुरुस्त करून द्यावा ही आमची मागणी.
रस्त्याचे किती कोटी काम, किती किती कोटीची कामे झाले?
साडे साडेसहा कोटी.
साडेसहा कोटी. किती किती कालावधी झाला रस्ता होऊन?
दोन महिने झाले,
तीन महिने,
दोन महिने झालेत खरा रोड झालेला, बाकी तीन महिने चालू होतं काम, दोन महिने झाले खरा रोड पूर्ण होऊन.
दोन ते तीन महिने. हां, एक महिन्यातच खराब झाले म्हणा, दोन महिने
हां, मग दोन महिन्यात या रोडची अवस्था आहे म्हणा. पहिले आम्ही पंचवीस वर्ष खड्ड्यात दिवस काढले आणि आता आम्हाला खड्ड्यातच दिवस काढायचे का आम्ही?
पहिल्याच पाऊस, अजून तर पाऊस पहिल्याच पावसामध्ये अशी दुरुस्त.
तर आमच्याकडे जेवढं होतं तेवढं लवकर लक्ष दिलं पाहिजे, नाही त्या एखादी पॅसेंजरची गाडी बिडी म्हणा, जर गाडी तिथे गेली पलटी झाली तर पॅसेंजरच्या जीवाला धोका आहे.
अपघात होण्याची शक्यता पण.
हां.
आमच्या परिसरामध्ये डोंगर भाग असल्या कारणाने या ठिकाणी सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी पाऊस जास्त होत असतो आणि साधारणतः दोन अडीच महिन्यापूर्वी झालेला हा रस्ता या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस पडतो आणि पहिल्याच पावसामध्ये, वळवाच्या पावसामध्ये या ठिकाणी ह्या रस्त्याची अतिशय दुरवस्था झालेली आहे. निश्चितच भविष्यकाळामध्ये अजून पावसाळा चा चालू व्हायचा आहे, भरपूर पाऊस झाल्यानंतर हा रस्ता संपूर्णपणे खराब होणार आहे आणि एखादा मोठा अपघातसुद्धा या ठिकाणी घडू शकतो. तरी शासनाने या ठिकाणी दखल घेऊन ताबडतोब आमच्या मागणीची, जी आमची मागणी ग्रामस्थांची आहे त्याच्यावरती एक कार्यवाही करावी.